नमस्कार मित्रांनो, मी Bhanudas Waskar आज स्वातंत्र्य दिनानिमित्त एक भाषण घेऊन आलो आहे. अखंड हिंदुस्थानात पहिल्यांदा गुलामगिरी लाथाडून स्वातंत्र्याचं बीज ज्या माऊलीनं या मातीत पेरलं त्या राजमाता जिजाऊ साहेब. पारतंत्र्याच्या नगरीत स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करून मातेच्या चरणावरती स्वराज्य पुष्प अर्पण करणारा जगाच्या इतिहासातील पहिला सर्वोत्तम राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी लिहिलेल्या संविधानावर आज देखील देशाची व्यवस्था चालत आहे ते भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मैं मेरी झाशी नहीं दूंगी म्हणणाऱ्या राणी लक्ष्मीबाई आणि जे भारत मातेसाठी वयाच्या 24व्या वर्षी फासावर चढले ते देशभक्त क्रांतिकारी भगतसिंग. या साऱ्यांनाच आज मी वंदन करतो. नींद उड़ गई यही सोचकर हमने क्या किया इस देश के लिए, नींद उड़ गई यही सोचकर हमने क्या किया इस देश के लिए, आज फिर सरहद पे बहा है खून हमारी नींद के लिए, आज फिर सरहद पे बहा है खून हमारी नींद के लिए. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर मान्यवर बंधू भगिनी आणि तुम्ही जमलेल्या माझ्या साऱ्या मित्रांनो, आज 15 ऑगस्ट भारताचा स्वतंत्रता दिवस. प्रथमतः तुम्हा साऱ्यांनाच भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, स्वातंत्र्याचं महत्त्व तोच व्यक्ती समजू शकतो ज्याने कधी गुलामगिरी भोगली आहे. पण आपण सर्वजण खूप नशीबवान आहोत, कारण आपण साऱ्यांनी स्वतंत्र भारतात जन्म घेतला आहे. 15 ऑगस्ट 1947 साली भारत स्वतंत्र झाला, पण स्वातंत्र्याची पहिली ठिणगी तर 1857लाच पेटली होती. तिचा वणवा बनून 1947 साली भारत स्वतंत्र झाला. पण मित्रांनो, 1857 ते 1947 या काळात हजारो क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, देशासाठी कुर्बान झाले आणि तेव्हा कुठं हे स्वातंत्र्य आपल्याला बघायला मिळालेलं आहे. रक्ताचा अभिषेक केला तेव्हा आपण हे स्वातंत्र्य उपभोगत आहोत, हे आपण विसरायला नको. असो, पत्थर को पीस कर कभी मैदा नहीं हुआ, पत्थर को पीस कर कभी मैदा नहीं हुआ, और हमारे देश को जो झुका दे ऐसा कोई पैदा नहीं हुआ, ऐसा कोई पैदा नहीं हुआ. मित्रांनो, नेताजी सुभाषचंद्र बोस, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा स्वातंत्र्य मिळवण्याचा मार्गच वेगळा होता. त्यांचं असं म्हणणं होतं, देशाची आझादी ही अहिंसेने मिळू शकत नाही, आणि ते खरं देखील होतं. स्वातंत्र्य मिळवायचे असेल तर इंग्रजांना भिडावं लागेल, वेळ आली तर बलिदान द्यावं लागेल.
ते नेहमी म्हणायचे, बहादरो, बिना कीमत चुकाए इस दुनिया में कुछ हासिल नहीं होता. मैं तुमसे पैसा, जमीन, दौलत, सोना ये कुछ नहीं मांगता. आज मैं तुमसे एक बात मांगता हूं, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. मित्रांनो, आज भारतीय सैनिक सीमेवर लढत आहेत, शहीद होत आहेत, म्हणून आपला देश, म्हणून आपला तिरंगा आज ताठ मानेने आभाळात फडकत आहे. स्वातंत्र्याच्या आधी हजारो क्रांतिकारकांनी आपल्या जीवनाची आहुती दिली. हजारो लोकांनी इंग्रजांचे जुलूम सहन केले, हसत हसत फासावर चढले. तेव्हा कुठे मिळालेला आहे हे स्वातंत्र्य आपल्याला? या भारत मातेच्या चरणावर रक्ताचा अभिषेक घातला तेव्हा कुठे भारत स्वतंत्र झाला मित्रांनो, तेव्हा कुठे भारत स्वतंत्र झाला? शेवटी या शूर सर्व वीरांना नमन करून शेवटी इतकंच म्हणेन, आओ झुककर सलाम करे उन्हें जिनके हिस्से में ये मुकाम आता है. आओ झुककर सलाम करे उन्हें जिनके हिस्से में ये मुकाम आता है. खुश नसीब होते हैं वो लोग जिनका खून देश के काम आता है, जिनका खून देश के काम आता है. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.